पुण्यात आढळून आलेल्या GBS अर्थात गुइलेन बॅरे सिंड्रोम हा दुर्मिळ आजार आता अकोल्यातही पोहोचलाय. अकोल्याच्या जिल्हा सामान्य रुग्णालयात GB सिंड्रोमच्या 4 रुग्णांवर उपचार सुरू असल्याची माहिती वैद्यकीय अधिकाऱ्यांकडून मिळाली आहे. यातील एक रुग्ण अतिदक्षता विभागात उपचार घेत आहे, तर उपचार घेणाऱ्या चारही रुग्णांची प्रकृती स्थिर असल्याचं डॉक्टरांनी म्हटलंय. या आजाराच्या पार्श्वभूमीवर अकोल्यातील आरोग्य यंत्रणाही सतर्क झाली आहे. या आजाराची लक्षणे आढळून आल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. मात्र हा आजार कोरोनासारखा संसर्गजन्य नाही, त्यामुळे नागरिकांनी घाबरून जाऊ नये तर खबरदारी घ्यावी असे आवाहन देखील आरोग्य विभागानं केलं आहे.
अकोल्यात GBSचे काही रुग्ण आढळल्याची माहिती आली आहे. किती रुग्ण आहेत आणि त्यांची प्रकृती कशी आहे?
शासकीय वैद्यकीय महाविद्यालय येथे GB सिंड्रोमचे GBचे पेशंट 5 होते. त्यापैकी एकाला म्हणजे एकाची तब्येत चांगली होती, त्याला आम्ही सुट्टी केली, डिस्चार्ज केलं. आता एकूण 4 पेशंट GMCमध्ये आहेत. त्यातले 3 पेशंट वॉर्डमध्ये आहेत आणि एक थोडासा त्याला ICUची केअर आहे, त्याला ICUमध्ये ठेवलं आहे. परंतु तशी त्याची कंडिशन व्हायटली स्टेबल आहे आणि तो पण लवकरच वॉर्डात जाईल आणि लवकरच त्याला पण सुट्टी करण्यात येईल.
साधारण किती वयोगटातले असतील?
हे मिडल एजचे आहेत आणि दोन पेशंट 30च्या ग्रुपमधले आहेत.
हमारे चैनल को अभी सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना न भूलें। धन्यवाद।